शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिरूर तालुक्यातील काही गावांचा दौरा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केला. कर्डेलवाडी येथे झालेल्या कार्यक्रमावेळी महायुतीच्या सर्व पक्ष व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुण गिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, भाजप नेत्या जयश्रीताई पलांडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, राष्ट्रवादीच्या जिल्हा महिलाध्यक्षा मोनिका हरगुडे, युवा सेना जिल्हाध्यक्ष बापूसाहेब शिंदे, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, पंचायत समितीचे माजी सभापती दादा पाटील घावटे, भाजप तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रवींद्र काळे, माजी पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे, रवींद्र करंजखिले, एकनाथ शेलार, पैलवान रामभाऊ सासवडे, कैलास सोनवणे, दत्ता गिलबिले, संतोष वरपे, अमोल वरपे, कर्डेलवाडीच्या सरपंच लता कर्डिले, माजी सरपंच संतोष कर्डिले, सोन्या बापू दसगुडे, संजय दसगुडे, दादाभाऊ कर्डिले, राहुल दसगुडे, ॲडव्होकेट प्रवीण कर्डिले, शिवसेना युवक तालुका उपाध्यक्ष मारुती फरगडे, शाखा प्रमुख आशिष दसगुडे, अंकुश फरगडे आदी ग्रामस्थ व पदाधिकारी उपस्थित होते. या गावभेट दौऱ्यावेळी नेमके काय म्हणालेत ग्रामस्थ व माजी खासदार आढळराव पाटील याचाच आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुले यांनी.
आज शिरूर तालुक्यामध्ये कर्डेलवाडी गावामध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आले होते.
पाहूया.
इथं सरपंच आहेत, उपसरपंच वगैरे सगळे सदस्य आहेत, काही ग्रामस्थ आहेत. आपण जाणून घेऊया काय इथं काय मागण्या केल्या तुम्ही, तुम्हाला काय वाटते इथली परिस्थिती?
अ, नमस्कार, मी सरपंच लता गणेश कर्डिले. तर आज या ठिकाणी दादांचं आगमन या आमच्या गावामध्ये झालेलं होतं. तर याआधीही दादांनी आमच्या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. त्यांनी अन्नापूर ते फलकेमळा ह्या रस्त्याचं काम, त्याचप्रमाणे फलके अ, फलकेमळा ते कर्डेलवाडी या रस्त्याचंही काम त्यांनी आमच्या गावामध्ये केलेलं आहे. तर याआधी त्यांचं भरपूर सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. तर अ, त्याबद्दल मी कर्डेलवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांना आमच्या गावाकडून जेवढा होईल तेवढा सपोर्ट आम्ही करणारच आहोत. अ, भरपूर अ, मोठ्या प्रमाणात सपोर्ट आम्ही करू आणि अ, त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी आमच्या कर्डेलवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
आता तुम्ही काय सांगाल, काय मागण्या आहे तुमच्या इकडच्या आणि काय मागण्या मान्य केल्या, काय म्हटले?
नमस्कार, मी बाळासाहेब भाऊराव नवले, एक प्रसिद्ध गाडा मालक आहे. गेले अनेक वर्षापासून दादांचे कामाची ख्याती आम्हाला माहिती आहे. दादा वेळोवेळी आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडून आल्यापासून आणि नसतानाही कामं दादांनी वेळोवेळी चालू ठेवली. डिंबा उजवा कालवा एकशे पाच ते सहा किलोमीटर आज तगायत काम चालू आहे. ते अपूर्ण काम पूर्ण करण्याची ग्वाही दादांनी आम्हाला दिली आहे आणि बैलगाडा शर्यतीवर बंदी उठवायचं काम संसद भवनात दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम दादांनी केलेलं आहे आमच्या बैलगाडा मालकांचं.
अ, वकील साहेब, तुम्ही काय सांगाल, काय समस्या आहेत आणि काय काय तुमच्या?
अ, सर्वात महत्त्वाची समस्या म्हणलं तर स्थानिक युवकांना रोजगार मिळत नाही. आज कंपन्यांमध्ये स्थानिक युवकांना अ, तिथं नोकरी दिली जात नाही. यावेळी याआधी दादांनी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, तरी जी कायद्यातली अ, ब- बदल आहे की ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणे, त्यात स्थानिक म्हणजे काय ही जी व्याख्या आहे ती बदलणं गरजेचं आहे आणि त्यात संसदेत आवाज मांडणं हे अ, अ, खासदाराचं काम आहे आणि ते दादांच्या माध्यमातून होईल अशी आम्हाला या ठिकाणी आशा वाटते.
अ, बाबा, तुम्ही काय सांगाल, काय खासदारांचं काम कसं आहे?
हॅलो, खासदारांचं काम आहे ना चांगलं आहे आणि अनेक वेळेस आमच्या इथे गावामध्ये त्यांनी चांगली साथ दिलेली आहे आणि अजून काही इथून मोर्ची कामं सुद्धा त्यांच्या हातून चांगली व्हावा हीच आमची अपेक्षा.
अ, काय नेमकं कसं इकडं मताधिक्य आहे का काय, अ, आजी माजी खासदारांचं कसं आहे पारडं?
दादांना इकडे चांगलं मताधिक्य राहील. दादा दर रविवारी लांडेवाडीला भेटतात. आत्ताचे विद्यमान खासदार कुठं गायब हे लोकांना माहित नाही आणि ते पाच वर्षामध्ये ह्या गावामध्ये प्रचाराला पण आले नाही, मतदान मागायला पण आले नाही. दादांचं काम चांगलं आहे. येत्या भविष्यकाळात दादांकडून चांगली कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही आता काहीतरी म्हटले काय अ, फिरकले नाही खासदार, त्यांनी तर बरीच निधी आणला असेल इकडं.
आणि निधी पण आमच्यापर्यंत निधी पोहोचलाच नाही अमोल कोल्हे साहेबांचा.
तुम्ही प्रसिद्ध गाडा मालक आहेत आणि मग तो गाडा शर्यत कोण सुरू केल्या? त्यांनी सुरू केलं ना?
खरं श्रेय दादांचं आहे, कारण दोन हजार पाच पासून भोसुरी या ठिकाणी गाड्याची बंदी बंदीचं गॅजेट टाकण्यासाठी डॉक्टर गंगवाल आणि डॉक्टर कटारे यांनी पाणी सं-, पाणी संघटनेच्या डॉक्टरांनी बंदी घालण्याचं काम केलं होतं. पण हे दादांनी तेव्हापासून स्वतंत्र वकील देऊन दिल्लीपर्यंत पोहोचले आणि गाड्यावरची बंदी उठवण्याचं काम जास्त श्रेय दादांचं आहे.
आता इथं कसं मताधिक्य असेल तुमच्याकडून मिळेल का? अ, कोणाला मिळेल, कोणत्या पार्टीला?
अ, नक्कीच जर बघितलं तर प्राबल्य आज बघितलं की दादांच्या पाठीमागं मोठं मताधिक्य उभं राहील असं, कारण स्थानिक प्रश्न सोडवण्यावर दादांनी जास्त भर दिला आणि स्थानिक कार्यकर्त्यांना असेल, निधीच्या माध्यमातून असेल, वेळोवेळी इथं अ, कामं केलेली आहेत, त्यामुळे मताधिक्य दादांच्या बाजूने राहील अशी चिन्ह आहेत.
अ, कर्डेलवाडी गावामध्ये सुद्धा अनेक मागण्या अ, माजी खासदारांकडं या ग्रामस्थांनी केल्या आणि यांचं म्हणणं असं आहे की डॉक्टर अमोल कोल्हे मागच्या पाच पाच वर्षात अ, फिरकलेच नाहीत आणि म्हणून हे त्यांच्यावर नाराज आहेत आणि गाडा अ, सुरू शर्यत सुरू करणं किंवा इतर निधी देणं अ, खासदार नसताना सुद्धा शिवाजीराव दादांनी दिलाय आणि म्हणून आम्ही त्यांना एकदा इथून मताधिक्य देऊ असं या सगळ्या कर्डेलवाडी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मी रवींद्र कोळे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.